येतात अशा.
करून पाहू शकता भाजी किती उलचिक झाली, चिमली थोडीशीच झाली. आणखीन चिंबू द्यायची आहे आपल्याला हे भाजी, थोडीशी वाफ देऊ. आणखी भाजीला काही जास्त शिजवा नाही लागत, एका वाफीतच आपली हे हरभऱ्याच्या पानाची भाजी होऊन जाते, शिजून जाते. तर चला वावरातून भाजी आणली मस्त हरभऱ्याच्या पानाची भाजी.
हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो हरभऱ्याच्या वावरातनी हरभरा खुळ्यासाठी. तर चला मग जाऊ, आता निघतो. व्हिडिओ पूर्ण पहा नक्की. तर चला निघालो आता आम्ही. आमचा आरुष आयुष निघाला. काय राहिलं तुया?
मम्मा कुलूप
आरुषचे पप्पा पण निघाले.
कुलूप तर पाहिजे मम्मा.
थैली घेतली ना, घरी कोणीच नाही म्हणून आयुष कुलूप लावून घेऊ राहिला. वळ गेट वळता येते का वळू? जिकडून चाबी फिरली तिकडून लावता येते. हा लावता आली का पाय? आता कुलूप ओढून पाय. वळलं वळलं असं असं कुलूप ओढून पाहत असतात ना रे. तर चला, हा लागलं कुलूप पद्धतशीर.
आता चावी घेऊन
चल चाबी पप्पा जवळ दे. जाय आप्पा तिकडे, आप्पा जवळ देऊन दे. आलोच आम्ही तिकडे.
पप्पा.
दिली का रे आप्पा जवळ चाबी? बरं चला मग.
असू दे ना.
अरे हो रे, तू बस. हरभऱ्याच्या वावराच्या अर्ध्यापर्यंत आलो समजा. पैदलचा रस्ता आहे, लेस माती गोटे रेती, म्हणून थोडासा टाइम लागते जायसाठी. रस्त्यानं पैदल येता येता थकले लेकरं. लेकरं म्हणत होते की आता लय थकलो. त्याला म्हटलं बसा थोडस सावलीत नी.
हे आईनं मला एवढं मारलं का नाही पायाले.
हाव का परा मग रस्त्यानं आम्हाला लागतेच बाबू, रस्त्यानं लयच लेकरं नांदा लागतात.
सावली. आता मी पैदल जाईल, आता मी पैदल जाईल मम्मा.
चला मी येतो वावरात, मी येतो वावरात. आज होता शनिवार.
हा मम्मा, आता आम्ही पैदल जातो.
त्याले म्हटलं चला म्हटलं मग. तर त्याले भलकसे काटे रुतले, हे काळ्या रुतल्या, आता हे कडक झाल्या काळ्या, हे रुततातच.
हे पाय ना, काय लुटलं सांगताय?
तर चला मग यायले म्हटलं आपण सावलीत बसू, थोडासा आराम करू, नंतर डबल निघू वावरात नाही.
कोकण लुटला मला. आ मम्मा,
चला बसा रे ती सावलीत नाही.
मम्मा, हे पाय ना, आम्हा कोकण दिसलं.
अति बसा सावलीत बसा, तू बस रे अति सावलीत बस,
सावलीत मी तातीने बसतो, या सावलीत बसतो.
बसा पटापटा. एवढ्या अंदर नको जाऊ ना,
हे पाय, या साईडने.
लोकांची पराठी येते, आपली पराठी नाही बरं. बसा थोडा वेळ, मी बसतो तिसा आराम करतो आता आम्ही, नंतर आणखी रस्त्यानं निघतो. काय कानात काय गेलं रे त्या?
कुछ नाही.
ते पण कचरा
हे पण किती पूर्ण पांढरं पांढरं झालं, एवढं लागलं.
पायाला लागला.
पांढरं पूर्ण पांढरं.
लागू दे, काही नसते तेवढं लागतच असते बाबू. तर मंडळी आलो आता हरभऱ्याच्या वावरातनी. आरुष आणि आयुष लय दूर गेले, पळतच गेले ते.
तर हरभरा पण मस्त मोठा मोठा आहे. आता मस्त याच्यातले जे वरचे असे शेंडे शेंडे असतात ना, ते खुळाचे आहेत, त्याचीच भाजी असते. आ हा तू पोचला हो, सर्वात पहिले मी पोचलो म्हणते. पोचली लेकरं, मी पण पोचली आता झाडाखाली.
मम्मा.
पाणी पेता का रे लेकरं? हो, पाणी घ्या पिऊन.
No, हमको नहीं चलेगा.
सबंधजण बसले आता, पाणी गिनी पिऊन घ्या. चला तोपर्यंत खुडू का मी हरभरा आता.
इकडे हे पाणी आहे इकडून. दोघे जण इकडून तसं चल होय होय तिकडून.
वावरात येता बरोबर लागले त्याईल भुका. बरं झालं बिस्किटचे पुडे आणले. हात धुवून घ्या आणि लगेच बिस्किटचे पुडे खा.
नाही.
त्या बाजू.
मम्मा, हे पाय, तुम्हाला खाणं झालं का नाही?
काय रे?
हे पाय मग, हे खाणं झालं का नाही?
हा.
ते हे खा तुम्ही झाड.
बरं, झाडं कच्चेच खाता का?
आवडतात खाऊन पाय बला.
नाही रे बा, मी नाही खात. खारले राय असते त्याला, खारट असतात ते.
मी खाऊ लागलो खाडं.
हं, खाय.
चीज आहे वाटते, चीज.
चिचीसारखं लागते का? आंबट आंबट मस्त लागते हरभऱ्याची भाजी. तर चला मी खुडतो भाजी. हा, तू खाय तोपर्यंत बिस्किट. चला आता तिकडे दाट दाट आहे की नाही तिकडला हे खुडून घेतो आता शेंडे शेंडे.
काय?
ये ना बाबू, तुला सांगतो ना कसे खुडायचं तर हरभऱ्याची भाजी.
काळू काळू बी लागलो.
हो का? हे पा काय करायचं, हे समोरचे असे शेंडे असतात की नाही, कवळे कवळे घ्यायचे.
मम्मा, मी आता हे पाय ना केवढं काढले.
हा, तसे जास्त दांडे नको घेऊ.
आता हे पाय पूर्ण एवढा भुप्पा काढला ना एवढा.
हो, येच पटपट, आपल्याला घरी जा लागेल, पटकन भाजी करायला लागेल ना.
एवढं.
भुका नाही लागल्या का तुम्हाला?
हो, लागला.
चला येता मग पटपट. हे हरभऱ्याची भाजी आहे की नाही, याच्यावर जर फवारा टाकलेला असला की नाही तर 15 दिवस 8 दिवस खायची नाही हरभऱ्याची भाजी.
हे पा गाईस, हे पा मा पप्पा आता का नाही हे काढू लागले. पा किती झालं पप्पाचं. ते पप्पाचं ते तती आहे, ते मम्माचं ते तती आहे. तुम्ही दाखवतो. हे पा तिकडे तिकडे लय दूर झोपडी आहे. हे पा मग भाव काय करू लागला. हे पा गाईस, आता हे का नाही हे मम्मा पप्पानं एवढं काढलं.
हे पाय, खाऊन दाखवू काय?
हे पा मा भाऊ का म्हणते.
खाऊन दाखवू काय?
अरे हरभऱ्याची भाजी म्हणतात त्याले, हरभऱ्याच्या पानाची भाजी.
हे पा किती मोठं.
आई, हरभऱ्याच्या पानाची भाजी म्हणतात रे बाबा.
हो काय? हे पा, हे मा मम्माने एवढं मोठं भलवलं पा.
अरे पटपट होते ना रे भाजी, फक्त त्याचे शेंडेच तर खुडा लागतात अल्लादी अल्लादी असे.
हो ना.
एकदम कवडी भाजी आहे ना, आणि खायला किती मस्त लागते.
हे पा तिकडं पा किती मोठं झाड आहे. ती मी पाहिलं आहे का सांगा बरं. हे पा आता ती मा मम्माकडे लागली. तिकडं पा, तिकडे किती हिरवं हिरवं दिसते, दिसते का नाही पूर्ण गवत पा. हे पा असे असतात पूर्ण एक लेस असते, पूर्ण दोन असे लेस असते, मंदातून अशी जागा असते पा.
तुम्ही जाता येत असते.
अशी मधातून जात असते. मम्मा, या झाडापासून काय होत असते? याचं नाव काय आहे?
हे हरभऱ्याची भाजी आहे बाबू, वर्षातून एकाच वेळ येते, मस्त खायसाठी चवदार लागते मस्त.
उन्हाळ्याच्या वक्ती येत नाही का?
अरे उन्हाळ्याच्या वक्ती हे काय करावं लागते, हे भाजी आहे का नाही अशी तोळ्याची, घरी जाऊन वाव टाकायची उन्हातनी, मग उन्हाळ्यात याची भाजी डबल तयार होते ताव्यावर मस्त.
हो. हे पा गाईस, आता का नाही एवढं मम्मानं असलं.
बाबू स्टॉल घेतं का रे अंगावर?
आता स्टॉल नाही ना, बरोबर आम्हाला ऊनच पाहिजे.
हा हा ऊन लागू राहिलं ना, पाहिजे चटचट ऊन लागू राहिलं ना.
मला ऊनच पाहिजे. पा
हे पाय याचे पाय कसे खाजू राहिले.
हे पा गाईस, असे असतात मोठे मोठे.
असे पाय खाजवतात यानं, खार आहे भलकस आहे, खारटपणा असते, ओला ओला होते दिसत नाही.
पा किती मोठी मोठी माती आहे. अशानं आपण पडू बी शकतो.
खा ना, तुला खायचं असेल तर खा ना, चांगलंच लागते, नुसते खाल्लं तर काय होते.
मी पडलो असतो बा आता या मातीनं. हे पा गाईस, असे ते गड्डे असतात, तशानं आपण पडत असतो. तुम्ही बी पाहिजा. हा हे पा, मा भाऊ पाऊल आला तिकडे,
तिकडे काय चालला रे आरू?
तो तिकडचे पानं खायला चालला. हे पा दोस्तो, ले हवाई लायली, ले म्हणजे ले हवाई उडाली होती. वाट लायलं आपण उडूनच जातो. तुम्हाला झाडं दाखवू का? हे पा, याच्याबद्दल असे झाडं असतात.
आयुष चल बाय.
काय हे पाय फुल असे असतात. तुम्ही पाहिलं काय फुलाले सांगा.
अरे ते फुलं आहे का नाही हरभऱ्याच्या, त्याला घाटे येतात म्हणून ते फुलं येत असतात आयुष.
हाव काय? हे पाय मम्मा थोडं जात अशी.
असे शेंडे शेंडे फुलं लागतात ना रे बाबू, कवळे कवळे.
हाव काय?
आरुष ये रे बाबू, तिकडे नको जाऊ, इकडे ना.
तो पा कुठे गेला?
आय आरू ये ना बाबू, ऐकत जा ना, अशानं आणि नाही बरं तुला ऐकत जा. तर मंडळी तुम्ही हे हरभऱ्याची भाजी एकदा नक्की म्हणजे खुडून घ्या आणि भाजी करून खाऊन पहा, एकच नंबर लागते, मस्त लागते. आज लय ऊन कैकू राहिलं, म्हणजे लय ऊन तपू राहिलं, तरी पण आम्ही हरभऱ्याची भाजी खुडू राहिलो. याला जर फुलं राहिला ना तर नंतर मग खुडू देत नाहीत वावरावाले. आमच्या घरी काही वावर नाही, त्यासाठी तुमच्या घरी जर वावर असेल तर तुम्ही नक्की एक एकर काही 2-3 तास तरी नक्की पेरा, म्हणजे नवाईची भाजी खायला तरी भेटते. तर चला मग आता सध्या मी एवढी तोडली, हे ठेवून देतो, आणखीन दुसरी तोडतो. भांडण नको करू, चला बा. आता काय पाहिजे तुम्हाला?
बिस्किट मागू राहिला. बिस्किट आहे.
खाय रे बिस्किट होय.
अर्ध अर्ध खातो.
आता या लेकरांनी बिस्किट खाल्ले, डबल त्याला भुका लागल्या.
मम्मा, हे पाय, अती गेलता.
काय कुकडे
हे पाय, तो अति गेलता आता.
जाऊ दे, खाय रे पटापटा खाय बरं.
पाणी दे, पाणी
खात काय तर बोरायला गेलते का?
हे एवढे आणले असे बोरात पिकले नाही अजून.
बापरे, गोळा तर
खातो एक
गोळा.
गोनात
गोळात बोरं म्हणतात.
या मंडळी, बोरं खायसाठी हरभऱ्याची भाजी, तुरीच्या शेंगा, बोरं हा सीझनच असते मस्त. झालं का ते बिस्किट खाऊन? तुरे तू काय खाऊ राहिला?
बोला.
तोही पण बोरं खाऊ राहिला आहे ना.
दाखवले बोरं पाहिजे किती झाले दारू?
मी हे खाऊ लागलो. एक खाल्ला बी नाही, दोन दोन खाल्ले आता.
खाय खाय खा खा पटापट खा. तर चला आता लेकरांनी वाटून घेतले सगळ्याच्या हिशावर एवढे एवढे बोरं आले. आता एवढे बोरं खातो, संपून टाकतो, हरभरा खुळ्याला जातो. काही काही ठिकाणी मस्त मोठा मोठा हरभरा झाला. हरभऱ्याचे झाड म्हणजे पटापट त्याच्या डांगा तोडता येतात अशा. माई आई आहे की नाही, पहिले रोजाना जात जा याचे असे शेंडे खुळ्यासाठी, याचे पैसे भेटत जात शेंडे खुळ्याचे. म्हणजे काहून की शेंडे खोडले की याचं झाड असं मोठं होते, डांगा करते. पण आता कोणी सांगत नाही, कारण की आता निरा मोठे मोठे डांगा तोडतात लोक. पटपट झालं पाहिजे त्याच्यासाठी, पण याचे असे शेंडे खुळलेच पाहिजे. आता कसं आहे, शेंडे खुळ्यासाठी बायाही भेटत नाहीत, कारण की एवढं लहान लहान असते आणि लय असं लावून याचे शेंडे खुळा लागतात. आणि आता कसं फवारे निघाले, भारी भारी फवारे निघाले, त्याच्याच्यानं काही खुळ्याची गरजही पडत नाही. त्या फवारे मारले की मोठे मोठे होतात, आपोआप फुलरही येते. आणि लेकरं एवढे त्रास देतात म्हटलं लयच नाही. आज शनिवार होता, त्याला म्हटलं घरी राहा, तर नाही म्हणत, मी येतो मी येतो. म्हटलं चला बरं रे, आज आणलं तर खरी, पण अशा मस्त्या करू राहिले ना लेकरं निरा अरे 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 कल्लाच करायला लागते, निरा ऐकतच नाही. घरी ठेवा तर तो एक जुलूमच आहे. घरी काय करतील काही अंदाज नाही, असं वाटते काही कुचिनपणा करतील. किती मस्त्या करू राहिले, ऐकूनच नाहीत राहिले. ओय लेकर हो, एका जागी बसाना रे सावलीत नी, काहून असे कुचिनपणा करता? सावलीत असा कसा खेळतो बापा? झाडावर पाय नको देऊ. हा नाही, झाडावर नको चढू, झाडावर काय चढतं रे बापा? मग हा चढू नको, राहू दे मग. काय म्हणे? चंदनचं झाड पा किती मोठं आहे, लय जुना, म्हणजे लय जुनं आहे ते झाड. आणि सावली पा किती मोठी पडते, दाट सावली आहे त्याची. असं वावरात जर आलं का नाही तर अशा दाट सावली खाली बसायची मजाच वेगळी असते. मस्त जेवण गिवण करासाठी. पडशील रे बाबू आरू, चालू कर जा तुम्हाला.
किती करायला अजून?
झाला आता जरासं खुडतो, मग घरी जाऊ.
असे दोन टोपले आता आलो का मी, भाजी खुडली आता हे. आता घरी जाऊन याची आता भाजी बनवणार आहोत.
याची भाजी बनवतो अजून लगे
गरगट्टा बनते याचा, गरगट्टा
गरगट्टाही बनते आणि लगे खुळा बनवण्यासाठी मस्त वाहू घालतो ना याले.
खुळा पण बनते, तव्यावर कशी बनवायची म्हणजे लय प्रकारच्या भाज्या बनतात या, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनतात.
पहा, हे काय मस्त्या करू राहिले हाय लेकर, हे आणायला नाही पुरले संग वावरात.
घरी ठेवूनही काय फायदा आहे त्याले?
पण एका ठिकाणी बसून नाही राहिलं ना हे.
घरी जर ठेवलं असतं तर जीवात जीव नसता. काय करत असतील लेकरं घरी, काय करत असतील असं झालं असतं ना मग. आज लयच ऊन कैकू राहिलं पाहिजे ना, चटचट ऊन लागू राहिलं बापा हेट. आणि याला खार किती साजरा यायला नाही वले गट हात उरायले, दिसत नाही ते कापरी, पण असे हात खाजू राहिले. याला खार आला म्हणजे भाजी खायला चांगली लागते. तर मंडळी, झाली आमची मस्त हरभऱ्याच्या पानाची भाजी खुडून, आता निघतो घरी. तर चला रे लेकरू हो, आरामशीर एक साईड चला हा, पाय नका देऊ झाडाईवर, आरामशीर आरामशीर चला.
तर पहा किती दूर गेले आता हे. चालले आता बाहेर, डायरेक्ट कंपाऊंडच्या बाहेर. तर आता मली जावं लागेल.
मंडळी, आम्ही आलो घरी, पण घराले हाय कुलूप. आरुष आणि आयुष गेले वरून, गेटाच्या वरून. आयुषचे पप्पा फोडू राहिले आता कुलूप. औ काय आणलं? नाही, ते राहू दे, राहू दे, पप्पा फोडू राहिले. नाही, राहू दे, थांब. फोडलं का कुलूप? हा फोडलं कुलूप. आता जातो आम्ही घरात. थैली घेतो ना पहिल्यांदा. हा बा, आमचा आरुष अंदरून आला. कुलूप फोडलं रे, गेलं ते कामातून. कुलूप फोडलं, आता गेलं ते कामातून, काही कामाचं नाही राहिलं. ये रे बाबू, चला ये. ह्या पाना होता ना मोठा. तर चला मंडळी, आता घरात तर आलो, आता हातपाय धुतो, चहा गी ठेवतो. आरुष, आरुष, पाणी ठेवू का रे तुम्हाला? गरम हरभऱ्यानं म्हणते अंग चिकट झालं, आंघोळ करतो म्हणते आरुष, आहे ना रे बाबू? भाजी घेतली मी, जेवढी पाहिजे तेवढी मस्त झटकून घेतली. अगोदर काय करायची, कपड्यावर अशी झटकून घ्यायची, म्हणजे अया गिया असल्या तर सर्व पळून जातात. तर भाजी जेवढी पाहिजे तेवढी घेतली, झटकून घेतो. तेल मस्त गरम झालं, आता कांदा मस्त परतून घेऊ लाल होईपर्यंत. झारा आणला काय जण? तर कांद्याला मस्त कलर आला, आता त्यातनी टाकून घेऊ हिरव्या मिरच्या, परतून घेऊ मस्त. त्याच्यातनी टाकू थोडस चवीपुरतं मीठ, थोडसच टाकायचं, जास्त नाही टाकायचं आहे हरभऱ्याच्या भाजीतनी मीठ. आता मस्त परतून घेऊ. कांदे पण मस्त परतल्या चालले, मस्त घमघम वास येऊ राहिला. आटकून घेऊ त्याच्यातनी. आपण जे हरभऱ्याच्या भाजीचा पाला आणला ना, तो टाकून घेऊ थोडा थोडा, परतून घेऊ खालीवर करून. हरभऱ्याच्या भाजीचे जे पानं आहेत ना, ते असे अलट पलट करायचे. जेवढी वाफ लागली ना, तेवढे एकदम कमी कमी एकदम चिंबून जाते भाजी. एवढी मोठी दिसते, पण ते एवढी मोठी भाजी होत नाही, उलचिकच होते. थोडी थोडी टाकत घेऊ.
उलचाक पाण्याचा शिरवा टाकायचा, जास्त नाही, थोडस बस एवढंच टाकायचं ना. आता परतून घेऊ. परतल्याच्या नंतर आपण याच्यात लगेच झाकण ठेवून देऊ. म्हणजे काऊन का याची जे हरभऱ्याच्या पानाची जे भाजी असते ना, तर याची वाफ गेली नाही पाहिजे, त्यासाठी थोडीशी आपण असं झाकण ठेवून देऊ. तर चला थोडीशी वाफ वाफ काढून घेतली आपण. आता झाकण काढलं, आता परतून घेऊ मस्त खालीवर करून. पाहू शकता भाजी किती उलचिक झाली, चिमली थोडीशीच झाली. आणखीन चिंबू द्यायची आहे आपल्याला हे भाजी, थोडीशी वाफ देऊ. आणखी भाजीला काही जास्त शिजवा नाही लागत, एका वाफीतच आपली हे हरभऱ्याच्या पानाची भाजी होऊन जाते, शिजून जाते. तर चला वावरातून भाजी आणली मस्त हरभऱ्याच्या पानाची भाजी घरी आणून बनवली. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओतनी.